हाय मैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण Spring knot म्हणजेच आळी टाका शिकणार आहोत. तर मैत्रिणींनो, आळी टाका बनवण्याच्या तीन पद्धती आहेत, त्यातली मी पहिली पद्धत शिकवणार आहे आज. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण आळी टाका बनवण्याच्या काही सिक्रेट टिप्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा आपल्याला कपड्यातून सुईवरती काढून घ्यायचे आहे. तर बघा, आपल्याला फ्रेंच नॉटला आपण जसं धागा ओवून घेत होतो तर त्याच पद्धतीने धागा ओवून घ्यायचा आहे आणि कपड्यातून मी सुईवरती काढली. बघा, आता आपल्याला दोरा पकडायचा आहे उभा आणि आपल्याला दोऱ्याचे सुईला तिडे मारायचे नाहीत. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला सुईचे दोऱ्याला तिडे मारायचे आहेत, दोऱ्याचे सुईला तिडे मारायचे नाहीत. बघा, दोरा उभा पकडायचा आहे आणि थोडं अंतर सोडून बोटवर आपल्याला वरतून तिडे मारायला सुरुवात करायची आहे. ते खाली शेवटपर्यंत तिडे मारायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला आळी टाका बनवण्यासाठी 7, 10 किंवा 15 तिडे मारायचे आहेत. आपल्याला जेवढी उंची हवी आहे आळी टाक्याची तर तेवढे टाके आपल्याला तिडे आपल्याला मारायचे आहेत. आणि सुईला तिडे मारून आपल्याला सुई तिथूनच खाली घालायची आहे. आता बघा, सुई खाली घातल्यानंतर आपल्याला सुई वरती काढण्यासाठी आळी टाका आपल्या कपड्यावर ठेवून बघायचा आहे किती लांबीचा आहे आणि तिथून आपल्याला सुई वरती काढायची आहे. सुई तिथून वरती काढून जो आपला दोरा शिल्लक राहतो ना थोडा वरती, तर त्या दोऱ्यातून सुई काढून घ्यायची आहे आणि पूर्ण दोरा ओढून घ्यायचा आहे. नंतर तिथे चिटकून सुई खाली घालायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी सुई वरती काढली. बघा, आता आपल्याला दोरा उभा पकडून वरून खाली तिडे मारत जायचं आहे दोऱ्याला. बघा, मी पहिला जो टाका घेतला अळी टाका, तर तो 7 तिडे मारले होते त्याला आणि हा जो टाका आहे तर त्याला 10 तिडे मारलेले आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आपले जेवढे जास्त तिडे असतात तेवढे आपली सुई आपल्याला खाली ओढण्यासाठी त्रास देते. तर सुई खाली ओढताना आपल्याला थोडीशी गोल गोल फिरवत खाली ओढायची आहे, नाहीतर सुई खाली येत नाही. थोडी थोडी खाली गोल गोल फिरवायची आणि दोरा ओढून घ्यायचा. बघा आता माझ्या हातामध्ये जो दोरा राहिलेला आहे तर त्या दोऱ्यातून आपल्याला सुई वरती घ्यायची आहे. तर पहिल्यांदा आपल्याला अळी टाका आपल्या कपड्यावर ठेवून घ्यायचा आहे आणि सुईवरती काढून जो माझ्या हातामध्ये दोरा राहिला होता तर त्याच्यामधून सुईवरती काढायचा आहे आणि पूर्ण दोरा ओढून घ्यायचा आहे. तर बघा, आणि नंतर रिपीट सुई तिथेच खाली घालायची आहे. ही पद्धत खूप सोपी आहे मैत्रिणींनो आणि दुसऱ्या दोन पद्धती आहेत त्याही सोप्याच आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला त्याही दोन पद्धती जर शिकायच्या असतील स्प्रिंग नॉटच्या तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्यावरही व्हिडिओ बनवेन. तर बघा आता मी सुईवरती काढली, आता त्याला तिडे मारले आणि सुई खाली घातली. बघा माझ्या हातामध्ये जो दोरा आहे आता एका साईडला, तर त्या दोरेच्या मधून आपल्याला सुई वरती काढायची असते. तर पहिल्यांदा आपल्याला सुई खाली ओढून घ्यायची आहे. बघा, आणि आपले जे जो आळी टाका आहे तर त्याची लांबी किती आहे बघायची आणि जेवढी लांबी आहे तर तिथून आपल्याला सुई वरती काढायची आणि जो माझ्या दुसऱ्या हातात दोरा होता तर त्यामधून सुई घ्यायची आणि पूर्ण दोरा ओढून घ्यायचा. आता रिटर्न मी तिथे चिटकून सुई खाली घातली. तर मैत्रिणींनो, मी पुन्हा एकदा सांगते, बघा सुई वरती काढली मी. आता एका हाताने वरती दोरा ओढून धरायचा आहे आणि दुसऱ्या हाताने वरतून सुई दोऱ्याला तिडे मारत मारत खाली न्यायचे आहे. बघा मी कसे तिडे मारते, खूप इझी आहे. आपल्याला पूर्ण तिडे मारून सुई आपण जिथून काढली होती तर तिथेच घालायचे आहे, खाली घालायचे आहे तिथेच.
आणि आपले जेवढे जास्त तिळे असतील तर तेवढे आपली सुई खाली ओढण्यासाठी त्रास देते, तर त्याकडे जास्त लक्ष द्यायचं नाही. सुई थोडी थोडी गोल गोल फिरवत खाली ओढून घ्यायची आहे आपल्याला. तर मैत्रिणींनो, आता मी जो आळी टाका घेतला तर तो 15 तिळ्यांचा होता. मी हे याच्यासाठी सांगते, तुम्हाला डिझाईन बनवताना अंदाज येईल की आपल्याला किती मोठा आळी टाका घ्यायचा आहे. तर बघा, तर मैत्रिणींनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण छल्ला शिकणार आहोत. तर याआधी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे छल्ल्याचा, पण तो कोणाला समजतो कोणाला नाही समजते ती पद्धत, त्यामुळे मी दुसरी एक इझी पद्धत शिकवणार आहे. धन्यवाद मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या एका व्हिडिओ.